मस्त दिसून राहिला तुम्ही. आता लुगड्यावाल्या बाया दिसतात का? त्यामुळे ह्या खूप कठीण आहे, अजूनही बऱ्याच आहे. स्वामी समर्थ मंदिरातच मुक्कामी थांबलो होतो आम्ही. आंघोळी काही केलं नाही, आता जायचं गोदावरी नदीवर. पार्किंग चांगली आहे इथं, राहण्याची व्यवस्था चांगली होती पण. गोदावरी नदी. मी इथं आंघोळ घातली होती पण कसं तुला
हे लागले नंदी.
फवायचं.
हाव.
हा.
काय नवी नाही मी इकडंच काय
रिक्षा नाही जात इथे.
आंघोळी झाल्या, काळाराम मंदिराकडे चाललो आता. मंदिराच्या जवळ आलो आता, जास्त काही लांब नव्हतं तिथून, एक पाच एक मिनटं लागले, पाच दहा मिनटं. हे काय मंदिरच आहे, दक्षिण द्वार आहे. सगळे जुने बांधकाम आहे.
काय किती मोठा आहे.
ती पर्णकुटी आहे, उचलून नेलं होतं.
आयुष्य किती
ही
हा
किती आयुष्य असेल.
ते पण पाऊस. सीता गुफा रस्ता पाहू शकता तुम्ही किती छोटा आहे.
ये ना कोणतरी.
नाश्ता केला इथे आणि आता चाललो गजानन महाराज संस्थान.
घरी
कशा जा किती मस्त फुलं आहे ते.
इधर नाही
इथं आता रूम पाहून ठेवायची, नंतर ब्रह्मगिरीवर जायचं.
हॅलो, आम्ही आता गजानन महाराज संस्थावर आलो. हा
बारा ज्योतिर्लिंगचे
हे संस्थान संस्थांच्या
ओंकारेश्वरला आहे ना?
हो ना, जिथं जिथं बारा ज्योतिर्लिंग आहे ना.
मध्ये आतमध्ये रूम चालू आहे शोधणं.
नाही एवढ्या ठिकाणी नाही, एकाच
नाही नाही बारा नाही, पाच सहा ठिकाणी.
नाही एकाच ठिकाणी ओंकारेश्वर.
मंदिर आहे छान.
हे दोन
पंढरपूर
नाही पंढरपूर.
दर्शन केलं, आतमध्ये फोटो काढायला हे होतं.
दवाखाना केला म्हणे, हिंडा लागला.
जेवण केले आम्ही आता आणि आता चाललो ब्रह्मगिरीवर. छान पाऊस सुरू आहे. ब्रह्मगिरीकडे चाललो आता. खूप मोठा डोंगर आहे, याच्यात लहान दिसतो. कोणीतरी आलेलं आहे. हा राज ठाकरे आहे का?
राज ठाकरे
अच्छा
हा दिसत नाही ते.
डायरेक्ट माहिती आहे का?
ब्रह्मगीरी घाट चढायला सुरुवात, चढायला म्हणजे सुरुवात आहे पायथा.
ना गाड्या येत होत्या काय का?
गावातल्या असतील त्या, आपल्याला इकडचं माहितीच नाही तर काय. त्याने सांगितलं तिथं पार्किंग लावा.
हा
पाऊस सुरू आहे. इथपर्यंत सरळ रस्ता आहे. आपल्याला इकडे जायचं वर.
तुला आली होती ना तू?
हे का मी पायथ्याशी तर पायथ्याशी सांगितलं मला याला किती वर्ष झाली बारा.
पाऊस सुरू आहे. पाय <laughs> गाडी स्लिप झाली होती.
मी काय म्हणते पायथ्याला गाडी
चला
चला
चार. विजय खरात, विजय खरात,
विजय खरात.
कशाचं आहे ते कोणतं?
किती वेळ लागतो वर जायला?
दोन तास.
चार.
जाऊ दे.
खामगाव. तिथं गाडी येऊ दिली नाही आज.
कापड भेटतात.
ते आज पालखी जाणार आहे ना निवृत्तीनाथ महाराजांची, त्याच्यामुळे मग ते पहिले.
हो का? काही गाड्या आल्या. गावचा आहे तू?
पेठ.
पेठ कोणता?
इकडं गुजरातकडचं.
गुजरातमधला आहे का?
किती लांब आहे रे?
एक साईड अजून एक तास आला.
सापुतारा किती अंतर आहे? सापुतारा किती अंतर आहे रे?
सापुतारा तिकडे आहे, लांब आहे.
तू गुजरातमधलाच आहे ना? गुजरातमध्ये येते ना ते.
होय, सापुतारा.
हा,
मग तू मराठी कसं काय बोलून राहिला?
हम्म?
मराठी बोलता येते का तुला? गुजरातमध्ये म्हटल्यावर
गुजरातमध्ये नाही, गुजरातच्या बाउंड्रीच्या इकडे राहत.
बाउंड्रीच्या अलीकडे आहे का तू?
बाउंड्रीला आहे का? हां हां, तेच तर म्हटलं.
गुजरातमध्ये चा चाटू पाहिला का म्हणतात? चाटू हो का?
दे बरं.
इतक्या वर आलो आता, अजून एक तास लाग एक जास्त तास लागतो.
ते एक फॅन घेतलेले.
काय घेत?
गरमी झालं की
मग वातावरण गरमी, पाऊस चालू आहे पण गरमी होऊन राहिली. हे शहर खाली दिसत नाही,
गाड्या कशाला नाही घ्यायच्या आतमध्ये?
हे इथे
कशाला गाड्या आणि फड्या
पायऱ्या पण चांगल्या आहे, असं काही एवढं कठीण नाही.
हो,
मग कठीण नाहीच ना. मी काय काय समजलं
समोर कठीण आहे वाटतं थोडंसं, विचार पाहिलं होतं व्हिडिओमध्ये.
जसं ते जर सगळं फक्त
तुला काय आलं आता?
हां थोडंसं
शिडीवाणी. हां
मध्ये मध्ये असे दुकानं पण आहे. अर्धा आलो असेल का आता आपण?
हां हो हा
नाही किती आलो काय माहिती, पण पायऱ्या काही अशा म्हणजे काही ठिकाणी चढायच्या आहे, काही ठिकाणी अशा साधा रस्ता आहे. सुरुवातीला वाटलं थोडंसं कठीण, पण आता काही वाटत नाही राहिलं. झाड आहे, पाऊस सुरू आहे कंटिन्यू, पण काही वाटत नाही. हे हां लागूनच नाही राहिला पाऊस, झाड आहे मुळं. मग हां उन्हाचा त्रास होतो या दिवसात, चांगलं आहे.
हा पाणी प्यायला तर बिलकुल नाही.
आणि हे पायऱ्या पण नाही इथं, अशा साधा रस्ता आहे हा,
ऑक्सिजन असतो पाण्यात.
साधा रस्ता आहे हा. काही ठिकाणी साधा आहे, काही ठिकाणी पायऱ्या आहे. पायऱ्या पण अशा काही जास्त कठीण नाही.
सूर्य ते समोर काय
सुरुवातीला एकदम चढायच्या वेळेस वाटलं थोडंसं, आता काही नाही वाटून राहिलं.
चंद्र बी निघला.
तिकडे ऊन पडेल आहे बाजूला डोंगराच्या. काही पायऱ्या आता खाली उतरून राहिलो आपण.
ते कोणा त्याला कठीण जाईल नाही नाही जात. एक एकच पाहिजे.
नाही ग, ह्या दोन तीनच खाली उतरलो, नंतर वर चढायचं आहे तिकडे डबल. डोंगरावर चाललो, डोंगरावर तर पूर्ण आभाळ दिसून राहिलं, ढग. किती उंच जायचं काय माहिती, अजून बरंच उंच आहे. मुलं गेले समोर, आम्हीच तिघं जण, हे मी ताई, आम्हीच तिघं मागे.
हो ना, खरंच ना, पाय ना.
सूर्य आहे का चंद्र?
<laughs> उलट बोलतात ते.
हा मग ती
हो ते काय पाय पाडी लागेल.
अरे हो किती हो ना.
हे काय हे किती आहे? उतरून घेत नाही कोणी.
कोण घेणार आहे उतरून?
खाली माकडे खात असतील. वर काहीच नाही दिसून राहिलं.
जाताना नाही, मी त्यांनाच सांगेल काय माझं नाही आता खरंच नाही.
आभाळच आहे, ढग आहे पूर्ण.
हा ते आंबा आहे काय?
हा
आंबा
नाही आंबा नाही, माकडं खात असतील नाही.
त्याला शेवाळा आला बाय.
हां
बारकं बारकं बाय ना खांदीले.
हा ना. नाही पालोरी आल्या पालोरी.
पालोरे आहो ना.
पालोऱ्या म्हणजे हो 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 नाही, जे खोड आहे की नाही, खोडालाच पानं हे पाय ना आलं ना, वेगळंच आहे ते झाडायला जास्त पाण्यामुळं.
नवलाई. हं. हो ना हो ना ते काय म्हणा म्हणा हे काय
मध्ये मध्ये असे दुकानं पण आहे, काही घेता येतं. आंब्याच्या झाडावर दुसरे झाडं येले खोडावर खोडावर.
गोले ते शेवाळा शेवाळा.
इथून आता छोट्या पायऱ्या आहे.
घराले
पण मग आता कंटिन्यू चढ नाही, आतापर्यंत काही वाटलं नाही आपल्याला, सुरुवातीला वाटलं, आता नाही वाटलं.
हा नाही काय जास्त नाही करावं लागत त्याची.
हां पण तरी कंटिन्यूवालेच आहे नाही.
हा
हां
ते चलो.
पंकज आणि ते तिकडे लांब गेले,
हा ते ढगात लगे ढगात ढगात ढगात.
दिसत नाही <laughs> दिसत नाही डोंगराच्या काठा काठा नाही आता, आता भीती वाटते. एकदम पहाड आहे आता लागून, झाडं नाही, मोकळं आहे हे.
हा तू बसली.
हा, नुसतंच घरी. आम्ही नेऊन आम्ही नेऊन दिलं सोडून.
हा आजोबा किती वर, इतक्या वर कशाला जायचं?
पायी पायी कोणाला दिली?
ते पण पायी.
आजोबा हौसाने
ते चढू शकतात, आपण चढू शकत नाही का?
हे बाय नाही,
हे बघ खाली.
हे गावाचे का?
हो गावातून पडेल.
पुढे गजानन महाराज संस्थान.
काही दिसत नाही इथून.
ते आता तिकडच्या जवळपास.
श्रेयान पंकज ते तिकडे स्वरूप पण ते आता ढगातच आहे. पकडायला आहे असं काही म्हणजे पायऱ्या आहे शेजारी शेजारी, पण पकडायला वगैरे काही कठीण नाही जात.
अरे येऊ द्या रे आम्हाला.
जाऊ दे, नाहीच ते ते आता दिसतात आपल्याला ते.
हे बघ, ह्या पायऱ्या किती कठीण आहे. नाही पायऱ्या नाही त्या, तो डोंगरच आहे नुसता. या पायऱ्याने जरा दमलो.
हा.
बाकी आता वर.
रस्ता दिसत नाही इथून कुठे आहे.
आता हे लगेच सरळ पायऱ्या.
वर तर काहीच दिसत नाही.
इकडे ढगं चालली खाली. चला, एकदम सीध्या पायऱ्या आहेत ह्या.
आजी बाय.
पाय आजी.
ते कोण
आजी.
नाही.
आजी, आजीचा फोटो घे.
आलोच बाबा आता.
आजी तुम्ही कशाला आले?
आरामानं.
ब्रह्मगिरी चढा आलो. करा आलोत ना माय.
दर
यमपुरी करायला आलो.
जरा आरामानं उतरा.
दिष्टी पाहता ब्रह्मगिरी तया ना यमपुरी.
हो ना. कोणा गावावरून आल्या?
आम्ही गंगाखेडून.
गंगाखेड. बापरे.
येडे पाठवितान कुंकट येड्या दिसतो.
नाही वेडा नाही दिसत तुम्ही. तुम्ही तर किती चांगले दिसून राहिल्या.
येड्या कुठे दिसू राहिले तुम्ही? वा वा, तुमच्या सारख्या तर बाया नाही दुनियात.
डोसक्याला बांधल्या
नाही मस्त दिसून राहिल्या तुम्ही.
एवढं चढणारे बाय येडे आहेत का?
आता लुगड्यावाल्या बाया दिसतात का?
आराम
आरामशीर. इथून कठीण आहे थोडस.
काय नाही मग.
चढणारे बाय येडे असतात का? सगळे हुशार.
नाही रे बागा, सगळं ह्यानं येड्या झालो ना माय.
तुमच्या वयात, तुमच्या वयात आम्ही नाही येऊ शकत इतक्या लांब.
नाही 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 नाही
हा
त्या दोघांना येड्या नाही तर काय.
त्या वयात कुठे चढते ना?
होत नाही. आमच्या हाडाला जसं झालं तसं तुमच्या हाडाला होत
आरामान जा आजी.
आता नाही, आम्ही नाही करू
नाही, होऊ
नाही होत नाही, होत नाही.
शकत.
हा, हा, हा.
शकते नाही, होऊ शकते नाही. सगळं अन्न तुम्हाला हेच आहे, तुम्हाला खाला फुवारलेलं आहे.
हा
हा, आम्ही फुवारलेलं खाणं नाही, आता तर खाल्लं तर आम्ही फुवारलेलं. आजपर्यंत चांगलं खाल्लं आम्ही.
आम तुझ्या आईला अख्खा पाया उडतो.
आणि पहिला इथून पायऱ्या असतील हो काय बघ.
हा मग.
ते चांगले वाटलं पण हे गाड्या
कठीण नाही, पण ते म्हणत सरळ आहे पण कठीण नाही, एकदम
हे कठीण नाही.
वर आहे ना, वर वर आहे ना.
चढू शकतो. वर आहे का? चला जाऊ द्या तिकडे. त्या इतक्या वयस्कर बाया चढू शकतात.
हो का?
पूर्ण दगड आहे, दगडात कोरलेलं आहे,
इथं इथं हनुमान आहे, इकडे बरोबर.
डोंगरच आहे.
बजरंगबली घे.
बजरंग. इथून गाव तर लगेच लहान दिसतं.
जय बजरंगबली.
जय बजरंगबली,
हो हो चालत ना. बजरंगबली.
जय बजरंगबली.
म्हणजे गार पाणी पडते वरून.
याचं पाणी पडून राहिलं आता, थेंब पडतात पावसाचे. इथे बसलो आता थोडा वेळ. ह्या पायऱ्या खूप कठीण आहे. कुछ नहीं, आ जाओ. ह्या खूप कठीण होत्या.
एंड हो गया.
नाही नाही, अभी तो बहुत है.
ओ वाह.
थोडंसं बसलं
तरी सोपं सांगता.
डोंगर सोपं. खालच्या पायऱ्या सोप्या वाटल्या, ह्या जवळजवळ ह्या खूप कठीण आहे, अजूनही बऱ्याच आहे.
Hi guys.
<laughs> परत एक कठीण सुरू झालं एकदम. हे पण सरळच आहे वाटतं.
पुढल्या वर्षी माझ्या दोस्त त्यांना वहिन्या घेऊन येऊ दे.
हे आता सरळ आहे, ह्या पायऱ्या एकदम सरळ आहे.
आरामाने
किती किती तारखेला टाकणार तुम्ही? जॉगिंगचा व्लॉग घ्यायला लागेल ना. दोन तीन दिवस आम्ही बघणार आहे. माझं गाणं घेऊ थोडं एक झलक फक्त नॉर्मली. नॉर्मली.
आता आलो मेन ढगात.
ऊपर कहाँ जाना है? वो मंदिर.
आता काहीच नाही दिसत.
आता आपण ढगात आहे, गाव तर बिलकुल नाही. थांब रे, आरामानं आता.
ह्या पायऱ्या खूप कठीण आहे. बाजूला इथे मी व्हिडिओच नाही काढला.
पटांगण आहे.
ह्या पायऱ्या कठीण आहे खूप, जाताना काढण्यासाठी
नाही, त्याच्यातून नाही, हे इकून
पूर्ण ढग.
बाई.
आजी येऊन बसतात रोज फुलं घेऊन.
ते येडलं.
बाप्पा सत्तर वर्ष त्याचं कार्डावर आहे, त्याची खरी जन्मतारीख त्यालाच काय माहिती.
हा कमाल आहे ना मॅम, पाय दुखत नाही का?
हे घ्यायचं नव्हतं पण आजी जवळून घेतलं.
पण लय झालं ना हे कष्ट.
पकड, घ्यायचं नव्हतं म्हणते, पण म्हटलं आजी एवढ्या लांब येऊन बसतात.
हा ना,
आता आलं ढग.
मग काय चाललेलं आपण ढगात.
नाही पण आता जसं असं दिसून राहिलं.
नाही, त्या भैरातल्या पायऱ्या झाल्या की मग पटपटांगणाची म्हणलं.
किती रोज येणं जा जाणं किती कठीण आहे त्या आजीला.
कमाल ते. आपले आपले पण एकदा यायला येत नाही.
हां, हे फुलाचा वाढ डोक्यात याच्यात नव्हतं, पण म्हटलं बिचारे इतक्या लांब येऊन बसल्या.
लाव आता स्वरूप, एकटा जाऊ नको.
आता खाली काहीही दिसत नाही, काहीच नाही. कुठून आलो काय आलो काहीच माहिती नाही. दीड वाजता निघलो होतो आम्ही, येईपर्यंत पावणे तीन वाजले पायऱ्या संपेपर्यंत. आता वर, आता तर काहीच दिसून नाही राहिलं पूर्ण.
नाही म्हणलं ले पाऊस जर आला तर मग काय करा.
पावसासाठी ते घेतलं, कामाने पडलं ते.
हा.
किती ठिकाणी असं हे जुन्या काळातलं आहे बहुतेक हे काहीतरी. हवा आहे कुठे खेकडा. <laughs> अरे कसा जाऊन बसला.
टाका दगड.
हा हा कशाला गेला तो आत. चला
यायचं बाहेर कचकंडस आहे.
काहीच नाही दिसून राहिलं आता समोर. कुठे जायचं तर काही नाही, माणसं सुद्धा नाही दिसून राहिले समोरचे, मागचे पण नाही दिसून राहिले. वर गेल्यावर काय दिसणार आहे आपल्याला?